नमस्कार, मी अनिल संपतराव साबळे. मी सध्या छत्रपती संभाजीनगर या विभागाचा शिक्षण उपसंचालक या पदावर कार्यरत आहे. त्याचबरोबर माझ्याकडे छत्रपती संभाजीनगर माध्यमिक व उच्च माध्यमिक जे शिक्षण मंडळ आहे त्याचा अध्यक्षपदाचा प्रभारी म्हणून त्या ठिकाणी काम करत आहे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचं प्रौढ शिक्षणाचं जे रिसोर्स सेंटर छत्रपती संभाजीनगर येथे आहे, तर त्या रिसोर्स सेंटरचा संचालक पदाचा चार्ज देखील माझ्याकडे आहे. मी हा जो काही माझा प्रवास आहे शिक्षण उपसंचालक पदापर्यंतचा, तर मी याचं जे काही श्रेय आहे की माझे जे काही प्राथमिक शिक्षण जे झालं त्या प्राथमिक शिक्षणामुळे मी या पदापर्यंत या ठिकाणी येऊन येऊ शकलो. तर माझं बेसिकली जे काही प्राथमिक शिक्षण आहे, माझे वडील इरिगेशनमध्ये सर्व्हिसला होते आणि जालना जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस वडिलांची पोस्टिंग होती तर त्यावेळेला एक गोकुळवाडी आणि दुधनवाडी या दोन वेगवेगळ्या शाळेंमध्ये माझं शिक्षण एक शिक्षक शाळेमध्ये झालं जिल्हा परिषदेच्या. म्हणजे एक वर्गखोली, त्यामध्ये चार वर्ग, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी आणि शिकवायला एकच शिक्षक. त्यानंतर जालना जिल्हा हा और छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यापासून वेगळा झाला एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये आणि वडिलांना ज्यावेळेस विकल्प विचारला तर त्यावेळेस वडिलांनी छत्रपती संभाजीनगर हा जिल्ह्याचा विकल्प दिला आणि लाहुकी कॅम्पवर वडिलांची पोस्टिंग झाली. त्या ठिकाणी इरिगेशन कॉलनीमध्ये आम्ही राहायचो आणि जि दुधड या गावातील आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये त्या ठिकाणी चौथी इयत्तेमध्ये प्रवेश घेतला आणि चौथीपासून तर सातवीपर्यंत मी या शाळेमध्ये त्या ठिकाणी शिक्षण घेतलं एकोणीसशे ब्याऐंशीपासून तर ते पुढे. आणि आमच्या वेळेस त्या शाळेचं नावलौकिक म्हणजे पूर्वीपासून खूप छान आहे. नापी छत्रबंद हे आम्हाला त्यावेळेस मुख्याध्यापक म्हणून होते. Sonar sir, Waikos sir, Suradkar sir, Nirmalbai, Jaiswalbai असे खूप छान असे आम्हाला शिक्षक त्यावेळेला शिकवायला होते. आणि त्यांनी शिकवलेल्या कविता असतील, त्यांनी शिकवलेले पाढे असतील, अजूनही आम्हाला त्या ठिकाणी पाठ आहेत. खरं म्हणजे श शाळेमध्ये शिस्त खूप चांगली होती. आमचे जे छत्रबंद सर होते ते तीन वेळेला छडी घेऊन गेटवर उभे असायचे. एक म्हणजे शाळा भरताना, नंतर दुपारची सुट्टी झाल्याच्या नंतर पुन्हा मुलं उशिरा शाळेत येतात किंवा काय ते बघताना, आणि खेळायला ज्यावेळेस मैदानावर मुलाला सोडलेलं असायचं त्यावेळेला. आणि सरांची शिस्तीमुळं बाकीचे शिक्षकसुद्धा वेळच्या वेळी वर्गावर जाणं, अध्यापन वेळच्या वेळी करणं आणि मुलांमध्ये अंतर्गत स्पर्धा होती की आपण ज्या हा या याला एवढे मार्क पडले, त्याच्यापेक्षा आपल्याला जास्त मार्क पडले पाहिजेत. आणि हे जे काही शिक्षण जिल्हा परिषद शाळेमध्ये आम्हाला त्या ठिकाणी दिलं गेलं, त्यामुळं पाया जो आहे आमच्या तिघा बहीण भावांचा पाया, म्हणजे माझा मोठा भाऊ पण त्या शाळेत होता, माझ्यापेक्षा जी छोटी बहीण होती ती पण त्या शाळेमध्ये, म्हणजे तिघं बहीण भाऊ आम्ही या शाळेमध्ये शिकलो. आणि आज तिघंही आम्ही त्या ठिकाणी, माझे भाऊ माझा कोर्टामध्ये सर्व्हिसला आहे, बहीण प्रायमरी शिक्षिका आहे आणि मी शिक्षण खात्यामध्ये या अत्यंत महत्त्वाच्या अशा पदापर्यंत या ठिकाणी पोहोचलो. तर याचं खरं श्रेय जे काय आहे ते माझ्या जिल्हा परिषदेच्या त्या शाळांना आणि त्यामध्ये शिकवणाऱ्या शिक्षकांना त्या ठिकाणी जातं. आता
सध्याचे म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळेत जे विद्यार्थी शिकत आहेत आणि आपलंही शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेमधूनच झालेलं आहे, तर तिथले शिक्षक जे जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये काम करत आहेत आणि विद्यार्थी यांना आपण नेमका काय संदेश द्याल की त्यांनी म्हणजे तुमच्या शाळेत असताना जे ज्या पद्धतीनं अध्यापन होत होतं त्या पद्धतीनं अध्यापन व्हावं की अजून काय नवीन पद्धती त्यांनी अवलंब करावात आणि जिल्हा परिषदच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना अधिक प्रगत करण्यासाठी कशा पद्धतीनं काम करावं, या संदर्भात थोडंसं बोलावं.
Yes, thank you ma'am. माझं वैयक्तिक असं मत आहे की जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जे काही विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत, गोरगरिबांची मुलं शिक्षण घेत आहेत, परंतु गुणवत्ता मात्र त्यांच्यामध्ये खचून भरलेली आहे. मुलं फार हुशार आहेत. जेव्हा जेव्हा आपण मुलांना संधी देतो त्या त्यावेळेला मुलांनी त्या संधीचं सोनं करून दाखवलेलं आहे. आणि शिक्षकसुद्धा आपल्याकडे जो काही येणार आहे तो खूप ताकदीचा आहे, शिक्षक खूप मेहनती आहे, शिक्षक खूप हुशार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून आपण वेगवेगळ्या परीक्षांच्या माध्यमातून शिक्षक भरती करत आहोत आणि आपल्याकडे येणारी जी काही आहे विशे शिक्षकाची टीम ही क्रीम आहे, म्हणजे खूप उच्च दर्जाचे, ज्याला आपण गुणवत्ताधारक अशा प्रकारचे शिक्षक जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये त्या ठिकाणी येत आहेत आणि यांच्यामध्ये काहीतरी करून दाखवण्याची इच्छा आहे, इच्छाशक्ती आहे. आज आपण बघतो आहोत की खूप सारे शिक्षक आपले टेक्नोसॅव्ही आहेत, ते वेगवेगळ्या एज्युकेशनल वेब वेबसाईटचा उपयोग करत आहेत, वेगवेगळ्या एज्युकेशनल ॲप्सचा उपयोग करत आहेत, स्वतः कंटेंट रिलेटेड व्हिडिओ तयार त्या ठिकाणी तयार करत आहेत, मुलांना खूप छान अशा प्रकारची लर्निंग एक्सपिरियन्सेस देण्याचं काम करत आहेत. माझी फक्त इच्छा एवढीच आहे की हे जे काही प्रमाण आहे शिक्षकांचं, हे प्रमाण त्या ठिकाणी वाढलं पाहिजे आणि ज्यांच्यासाठी आपण त्या ठिकाणी आहोत, पे बॅक टू सोसायटी या ही जी काही भावना आहे, तर आपण या खेड्यातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शनाची खूप गरज आहे, कारण शिक्षक हेच आजही त्यांच्यासाठी रोल मॉडेल आहेत. त्यांच्यासाठी बऱ्याच वेळेला आपण बघतो की पालक हे कमी शिकलेले आहेत किंवा अशिक्षित आहेत, त्यांना मुलांना काय व्हायला पाहिजे, काय त्यांनी करिअर केलं पाहिजे ह्या बाबतीत त्यांना सांगता येत नाही. परंतु शिक्षकांसाठी एक छान उपमा वापरली जाते की mother is the first teacher and teacher is the second mother. म्हणजे आपल्याला पालकत्वाची भूमिका किंवा आपल्याला एवढं मोठं स्थान गुरुला त्या ठिकाणी दिलेलं आहे की ती आईच्या आईच्या भूमिकेत असते. तर मला वाटतं आपण फक्त टेक्स्टबुक पूर्ण करण्याच्या पलीकडे किंवा धडे कविता समजावून सांगून त्याच्या प्रश्नोत्तराची तयारी करून घेण्याच्या पलीकडे सुद्धा जाण्याची गरज आहे आणि आपल्यासाठी खूप छान अनुकूल प्र अशा प्रकारचं वातावरण आहे.
मी नेहमी म्हणत असतो की महाराष्ट्रामध्ये जेही समाजसुधारक होऊन गेलेत, मग ते महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, शाहू महाराज असतील, आंबेडकर असतील, पंजाबराव देशमुख असतील, तुमचे कर्मवीरराव कर्मवीर भाऊराव पाटील असतील, गाडगे महाराज असतील, गोरगरिबांच्या सर्वसामान्यांच्या मुलांना शिक्षण मिळावं यासाठी यांनी आपलं सर्वस्व वेचलेलं आहे, यांनी आपलं सर्व आयुष्य पणाला त्या ठिकाणी लावलेलं आहे. आणि हे सर्व करत असताना अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आजच्या आज आपण जर बघितलं तर किती अनुकूल परिस्थिती आहे आपल्याला शिक्षण देण्यासाठीची. म्हणजे आपण जे काही करतो आहोत तर आपल्याला खिशाला तर चाट पडतच नाहीत, पण आपल्याला त्यासाठी शासन खूप चांगल्या प्रकारचा पगार आपल्याला त्या ठिकाणी देत आहे. खूप आपल्याकडे आज गुगलसारखं माध्यम असेल, आपल्याकडे मायक्रोसॉफ्टसारखं असेल किंवा आपल्याकडे ए आय असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्ससारखी एवढी चांगली साधनं आपल्या हातामध्ये त्या ठिकाणी आहेत. मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, टॅब असेल, यासारखे इलेक्ट्रॉनिक्स डिव्हायसेस आज आपल्या हातामध्ये आहेत. प्रोजेक्टर्स आहेत शाळांमध्ये, खूप अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे लोकांचे सॉफ्टवेअर्स मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. मग एवढे सगळे साधनं आपल्या हाताशी आहेत. पालकांची इच्छा आहे, पालकांचा सपोर्ट आहे घरून विद्यार्थ्यांना, शासनाचा सपोर्ट आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी असताना आज आपण किती धावलो पाहिजे, आपण मुलांसाठी आपण किती पळालो पाहिजे आणि आपल्या प्रयत्नांमुळं मुलं किती पुढे गेले पाहिजेत. कारण आपला जो काही विद्यार्थी आहे त्याला बाहेरच्या जगाशी स कम्पीट करायचं आहे. बाहेर मो मेट्रोपॉलिटन सिटी असतील किंवा मोठमोठ्या शहरांमधील जे काही C B S E, I C S E, I B बोर्डमध्ये शिकणारी मुलं आहेत त्यांच्यासोबत यांना नीटच्या सारखी परीक्षा असेल, जे ई सारखी परीक्षा असेल, M S T C E T सारखी परीक्षा असेल, या परीक्षांमध्ये याला स्पर्धा त्या ठिकाणी करायची आहे. तर आपण यांची किती चांगली तयारी करून घेतली पाहिजे हे हे भान जर आपण त्या ठिकाणी ठेवलं आणि त्याप्रमाणे जर आपण, आणि आपल्या जी क्षमता आहे, फक्त आपल्याला त्याच्यामध्ये काय करायचं आहे, थोडंसं वेळ काळ न बघता आपल्याला थोडं झोकून देऊन जर आपण काम केलं तर नक्कीच आपले शिक्षक हे त्या ठिकाणी करू शकतात, करतही आहेत. फक्त याची जी संख्या जी आहे ती संख्या मोठ्या प्रमाणात वाढायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.
खूपच छान सर. मला हे विचार असं वाटतं की मगाशी आपण बोलत असताना केम्ब्रिज युनिव्हर्सिटीच्या संदर्भामध्ये चर्चा झाली, तर एका जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षण घेऊन शिक्षण उपसंचालक या पदापर्यंत आज आपण पोहोचलेले आहात. शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय उत्कृष्ट योगदान देत असताना सुद्धा आपण अद्यापही विद्यार्थी म्हणून सुद्धा कार्यरत आहात. नुकतंच आपल्याला केम्ब्रिज युनिव्हर्सिटीमध्ये एका कोर्ससाठी ज्याची फीस सत्तावीस लाख रुपये आहे, तर फेलोशिप देऊन आपल्या भारत सरकारने त्यामध्ये तुमची निवड केलेली आहे आणि तिथं आपण ज्या काही गोष्टी शिकत आहात, तर सध्याच्या शिक्षण क्षेत्राला किंवा आपल्या महाराष्ट्रातल्या शिक्षकांनी त्यातल्या कुठल्या गोष्टींचा अवलंब करावा किंवा जगामध्ये कशा पद्धतीनं शिकण्याच्या क्षेत्रामध्ये बदल घडत आहेत आणि आपण त्यात कुठे कुठपर्यंत आहोत आणि आपल्याला किती तयारीची गरज आहे, या संदर्भात आपण थोडक्यात मार्गदर्शन करावं.
Thank you madam. खूप चांगला प्रश्न आपण विचारलेला आहात. मी ज्यावेळेस मागे वळून बघतो तर खरंच माझा जो काही प्रवास आहे तो विस्मयकारक, अद्भुत असा प्रवास आहे असं मला त्या ठिकाणी वाटतं. कारण मी आताच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की मी एक शिक्षकी शाळेमधून माझ्या शिक्षणाची त्या ठिकाणी सुरुवात केली होती आणि नंतर मी छत्रपती संभाजीनगरमध्ये असेल किंवा मी प्रवरानगरला त्या ठिकाणी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं की जे पुणे विद्यापीठाशी ॲफिलिएट होतं, म्हणजे पुणे विद्यापीठाचा मी ग्रॅज्युएट आहे. मी माझं बी एड सिंधुदुर्गला केलं की जे मुंबई विद्यापीठाशी त्या ठिकाणी ॲफिलिएट होतं. मी माझं एम ए आणि M Ed doctor Babasaheb Ambedkar Marathwada विद्यापीठामध्ये केलं. म्हणजे तीन तीन विद्यापीठांच्या माझ्याकडं या ठिकाणी डिग्रीज होत्या आणि एकाच वर्षात दोन दोन निवड मंडळाच्या परीक्षा पास होणं, गव्हर्नमेंट I T आयमध्ये इन्स्ट्रक्टर म्हणून त्या ठिकाणी नोकरी करणं, पुन्हा छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण विस्तार अधिकारी या पदावर काम करणं आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून डायरेक्ट शिक्षणाधिकारी म्हणजे क्लास वन या पदा पदावर त्या ठिकाणी निवड होणं आणि राज्याच्या राजधानीमध्ये म्हणजे मुंबईमध्ये मला शिक्षणाधिकारी म्हणून जवळपास साडेसात पावणे आठ वर्ष त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. आणि जे जे काही उपक्रम त्या ठिकाणी राबविले त्याचा परिणाम स्वरूप माननीय राज्यपाल महोदयांच्या हस्ते जवळपास सलग सहा वर्ष माझा राजभवनावर त्या ठिकाणी सरकारी इतमामात त्या ठिकाणी सत्कार झाला, सन्मान झाला. आणि उपसंचालक म्हणून मला माझ्या मातृभूमीमध्ये किंवा ज्या ठिकाणी मी माझे शिक्षणाची सुरुवात केली त्या भूमीमध्ये मला या ठिकाणी उपसंचालक या पदावर काम करण्याची संधी मिळाली. आणि तुम्ही आता म्हणाल्याप्रमाणे की राज्याचे जे काही शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव आहेत त्यांनी मला एक दिवस अचानक फोन केला, कारण त्यांनी दोन मीटिंगमध्ये माझं त्या ठिकाणी प्रेझेंटेशन ऐकलं होतं, बघितलं होतं. आणि नेहमीच जेव्हा कधी आमच्या रिव्ह्यू मीटिंग्स त्या ठिकाणी होतात तर माझं कामकाज बघून वरिष्ठ अधिकारी पण जे आहेत ते समाधानी असतात. तर साहेबांना त्या मीटिंगमध्ये असं कळलं होतं की मी एकतीस वर्षापूर्वी जर्मन लँग्वेज शिकलेलो आहे आणि जर्मन लँग्वेज शिकलेलो आहे, हिंदी भाषेची पंडित परीक्षा पास आहे, इंग्रजीसारखा विषय घेऊन मी माझं ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे. तर सरांचा मला फोन आला साधारणतः मार्च महिन्यामध्ये आणि त्यांनी मला विचारलं की आपकी सर्व्हिस कितनी कितनी बाकी आहे. तर त्यावेळेस मी सांगितलं की सर साडेसात प्लस सर्व्हिस बाकी आहे. तर ते ते मला असं म्हणाले की मैं आपका नाम नॉमिनेट कर रहा हूँ एक ट्रेनिंग के लिए और Mister Nair will contact you and आप आगे का वो आपको बता देंगे कैसा है क्या है. तो तर मला त्यावेळेस असं आश्चर्य वाटलं की मा प्रिन्सिपल सेक्रेटरीने आपल्याला स्वतः फोन करावा आणि कशासाठी केला. म्हणजे ज्यावेळेस नायरचा मला फोन आला त्यावेळेस मला समजलं की माझी जी काही त्यांनी मला ॲप्लिकेशन करायला सांगितलं आहे केम्ब्रिज युनिव्हर्सिटीमध्ये एका कोर्ससाठी, की ज्या कोर्स कोर्समध्ये शिकवलं जाणार आहे की टेक्नॉलॉजीचा यूज आपण शिक्षणात कसा करायला पाहिजे किंवा तुमचं लिडरशिप क्वालिटीज आपण कशा डेव्हलप केल्या पाहिजेत, म्हणजे शिक्षणाशी रिलेटेड अशा प्रकारचा तो कोर्स होता. आणि त्या कोर्ससाठी प्रिन्सिपल सेक्रेटरीने मला ॲप्लिकेशन करायला लावणं आणि त्यांच्याकडे शेकडो अर्ज त्या केम्ब्रिज युनिव्हर्सिटीकडे त्या ठिकाणी आलेले होते आणि त्या अर्जांमधून त्यांनी माझं सिलेक्शन त्या ठिकाणी केलं आणि मला त्या कोर्सची फीस जवळपास सत्तावीस लाख रुपये कोर्सची फीस आहे.
आणि ती संपूर्ण फीस मला त्यांनी फेलोशिपच्या माध्यमातून ती केम्ब्रिज युनिव्हर्सिटीने मला ती माफ केली. मला आनंद याचा आहे की त्या केम्ब्रिज युनिव्हर्सिटी मी ज्या कोर्सला त्या ठिकाणी ॲडमिट झालेलो आहे त्या ठिकाणी आशिया आणि ईस्ट आशिया या याच्यामध्ये उपखंडामध्ये जे काही वेगवेगळे राष्ट्र आहेत त्या राष्ट्रामधले निवडक असे अठरावीस विद्यार्थी त्या ठिकाणी असणार आहेत आणि त्यामध्ये मी माझा समावेश त्या समावेश आहे. सुरुवातीला मला असं सांगितलं गेलं होतं की फेलोशिप जरी तुम्हाला मंजूर झाली तरी येण्या जाण्याचा जो फ्लाईटचा खर्च आहे तो तुम्हाला स्वतः बिअर करावा लागेल. परंतु ज्यावेळेस त्यांनी माझं ॲप्लिकेशन बघितलं, बायोडाटा बघितला, तर मला पुन्हा केम्ब्रिज युनिव्हर्सिटीचा मेल आला की तुमचा बायोडाटा एवढा स्ट्रॉंग होता की तुम्हाला आम्ही येण्या जाण्याचा फ्लाईटचा खर्चसुद्धा केम्ब्रिज युनिव्हर्सिटी बिअर करणार आहे, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा खर्च त्या ठिकाणी करायचा नाही आहे. आणि माझे ऑनलाईन क्लासेस जे आहेत ते जूनपासून सुरू झालेले आहेत आणि ऑफलाईन क्लासेससाठी मी पुढच्या महिन्यामध्ये ऑगस्टमध्ये केम्ब्रिजला त्या ठिकाणी जात आहे. तिथे रेसिडेन्शियल स्वरूपाचा कार्यक्रम हो-, होत आहे. मला हे जे काही बघतो आहे मी सगळं, तर खरं म्हणजे at the age of fifty आपल्याला शिक्षणाची संधी मिळावी आणि ते पण सरकारकडनं आपल्याला ती संधी मिळावी आणि ज्या ठिकाणी बाकीचे लोक एवढी मोठी फीस भरून त्या ठिकाणी तो कोर्स करत आहेत त्या ठिकाणी आपल्याला फेलोशिप मंजूर व्हावी किंवा फ्लाईटचा खर्च त्यांच्याकडनं मिळावा. फिरण्यासाठी तर फॉरेनमध्ये सगळेच जातात, आपणही गेलो असतो किंवा भविष्यात जाऊ आपण, पण शिक्षणासाठी फॉरेनला जाण्याची जी संधी मला मिळाली आणि तुम्ही म्हणता तसं की जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षण घेतलेला मी एक सा सर्वसामान्य विद्यार्थी आज केम्ब्रिजचा त्या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी जातो आहे, ही माझ्यासाठी खरंच खूप मोठी अचिव्हमेंट आहे. आणि याच्यामध्ये निश्चितच माझ्या वडिलांची दूरदृष्टी होती ज्यांनी शिक्षणाला नेहमीच महत्त्व दिलं, आईचे कष्ट होते की ज्यांनी काबाड कष्ट केले पण आम्हाला काही कमी पडू दिलं नाही. आणि असं मला वाटतं की जे आपले विद्यार्थी आहेत किंवा आपले शिक्षक आहेत तर त्यांनी सुद्धा स्वतःला कसं अंडर एस्टिमेट करू नये. बऱ्याच वेळेला आपण असे एक बिलीफ्स तयार करून घेतो की अरे ये मेरे बस की बात की नहीं, मेरे बस की बात नहीं, ये मेरे से होगा नहीं, की मुझसे हे माझ्यासाठी नाहीच आहे, असं आपण जे काही समज करून घेतलेले असतात किंवा आपण स्वतः जे काय आपले आपले असे कवाडं बंद करून घेतलेले असतात, असं आपण करू नये की संधी कधी येईल कशी येईल आपल्याला त्या सांगता येत नाहीत. आपण we should be ready to avail that opportunity. तर आपल्या शिक्षकांमध्ये सुद्धा असे फार गट्स आहेत, तर त्यांनी सुद्धा असं उच्च शिक्षण त्या ठिकाणी घेत राहावं आणि जे नवीन एज्युकेशनल ट्रेंड झालेले आहेत मार्केटमध्ये ते जाणून घ्यावेत आणि त्याचा जो उपयोग आहे तो आपल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी करून द्यावा.
अ, सर, आपण अ, नक्कीच वेगवेगळ्या विद्यापीठांमधून शिक्षण घेतलेलं आहे आणि केम्ब्रिजपर्यंत पोचलेला आहात. खरोखर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला आपला सार्थ अभिमान आहे, कारण आपण आमच्यासाठी गुणवत्तेचं चालतं बोलतं विद्यापीठ आहात. आपल्या पुढील कार्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.
एक गो एक एक गोष्ट मला सांगायची राहून गेली की मी एक शब्द वापरला होता की आपण पे बॅक टू सोसायटी, आपण काहीतरी ज्या समाजातून आपण आलो किंवा ज्या ठिकाणाहून आपण आलो आपण मागे वळून बघितलं पाहिजे आणि त्यांच्यासाठी आपल्याला काय करता येईल हे आपण नक्की त्या ठिकाणी केलं पाहिजे.
शेवटचा
तर मला एक गोष्ट आवर्जून या ठिकाणी नमूद करावीशी वाटते की माझ्या वडिलांची पुण्यतिथी होती आणि आम्ही तिघं बहीण भाऊ असं विचार करत होतो की आपण काय केलं पाहिजे, तर गावासाठी काहीतरी केलं पाहिजे. जे खरं म्हणजे माझं मूळ गाव ते नाही, माझं वरझडी गाव आहे, परंतु या गावानं आम्हाला एवढं प्रेम दिलं की आम्ही आमचं दुधड हेच हेच गाव आहे असं आम्ही इतरांना त्या ठिकाणी सांगत असतो. तर ज्या शाळेमध्ये आपण तिघं बहीण भाऊ शिकलो, आपण तिघं सरकारी नोकऱ्यांना लागलो, तर त्या गावासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे अशी एक उर्मी होती. आणि म्हणून मी ज्यावेळेस गावातल्या मुलांना विचारलं की बा आम्हाला काहीतरी देण्याची इच्छा आहे, तर मुलं म्हणाले काय द्यायची इच्छा आहे, तर मी त्यांना म्हणालो होतो की आपण एखादं वाचनालय देऊ, कारण आपण बघतो आहोत की मुलं सगळे मोबाईलमध्ये गुंग आहेत किंवा कट्ट्या कट्ट्यावर गप्पा मारत बसले असतात, नको त्या विषयाचे गप्पा मारतात, राजकारणाचे गप्पा मारतात. एक चांगलं वाचनालय देऊ, पाच पन्नास हजारांची पुस्तकं त्या ठिकाणी देऊ आणि एक फुल टाईम माणूस त्या ठिकाणी आपण एखादा डेप्यूट करू, त्यांचे पेमेंट पण आम्ही देऊ. परंतु मुलांनी माझ्या असं निदर्शनास आणून दिलं की वादळामुळं आपल्या जिल्हा परिषद शाळेच्या जवळपास तीन वर्ग खोल्यांचे पत्रे त्या ठिकाणी उडून गेलेले आहेत आणि मुलांची बसण्याची त्या ठिकाणी व्यवस्था नाही आहे. मी त्यांना म्हणालो होतो की जिल्हा परिषदमध्ये आपण प्रयत्न करत नाही आहेत का. दुर्दैवाने त्यावेळेला आमच्या सरपंचाचं पद काही कारणास्तव त्यावेळेला रद्द झालेलं होतं कोर्ट मॅटरमधून, त्यामुळे फॉलोअप करणारं पण कोणी नव्हतं. मग आम्ही असं ठरवलं की आपण एक वर्गखोली ती बहीण भाऊ मिळून आपण बांधून देऊ आणि दोन वर्गखोल्या ज्या आहेत तर ते लोकप्रतिनिधी हरिभाऊ बागडे नाना यांच्या निधीतून त्या ठिकाणी दिलेल्या होत्या. तर मग वर्गखोली द्यायची तर आपण चांगली वर्गखोली बांधून देऊ म्हणून जवळपास आम्ही साडेआठ लाख रुपयाची एक आणि काही संस्था चालकांची काही मदत घेऊन आम्ही त्या ठिकाणी ती वर्गखोली बांधून दिली. आणि वर्गखोली बांधून देत असताना त्याचा वर्गखोली म्हणून आणि कम्प्युटर रूम म्हणून पण कसा उपयोग होईल या पद्धतीने आम्ही बघितलं. आणि नंतर उद्घाटनाच्या वेळेस मी चार पाच कम्प्युटरसुद्धा त्या शाळेला त्या ठिकाणी डोनेट केले. आज मग आम्हाला खूप अभिमान आहे की एक आमच्या मी ज्या शाळेमध्ये शिकलो त्या शाळेतले विद्यार्थी आम्ही बांधून दिलेले त्या वर्गखोलीमध्ये त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत.
सर, या अगोदर मॅडमचा प्रश्न झाला आणि माझ्या एक मनात असं राहून गेलं की सरांनी एक दोन तीन गावाचे शाळेचे अनुभव आणि त्या गावाचं नाव सांगितलं, परंतु नेमकं दुधडमध्येच सरांचं मन का रमतंय?
नाही, आता ज्या ठिकाणी आपलं बालपण गेलेलं असतं, बालपणाच्या आठवणी असतात अशा असतात की त्या काळजावर कोरलेल्या असतात. म्हणजे आपण चांगले असो वाईट असो त्या आठवणी आपल्या आपण विसरू म्हणता आपण विसरू विसरू शकत नाही. कारण जिथे आपली खरी जडणघडण होते ते ते बालपण, आणि जिथे मी काय म्हणतात एवढं खेळलो, हुंदडलो, बोरं वेचले, चिंचा चिंचा खाल्ल्या असतील, क्रिकेट खेळलो असेल किंवा मित्रांसोबत काय दिवस दिवस ते पोहायला गेलो असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या जिथे झालेल्या आहेत आपल्या बालपणी आणि त्या त्या शाळेमध्ये आपलं चांगलं शिक्षण पण झालेलं आहे. आता खरं म्हणजे वडील इरिगेशनमध्ये असल्यामुळं आणि वडील वडिलांच्या सर्व शिक्षकांसोबत चांगली मैत्री म्हणा किंवा चांगले संबंध असल्यामुळं ते घरी आम्हाला कधी अभ्यास कर म्हटले नाहीत, परंतु ते शिक्षकांकडे फॉलोअप घ्यायचे आणि शिक्षक जेव्हा सांगायचे की काही काळजी करण्याचं काम नाही, तुमची तिन्ही मुलं पण स्कॉलर आहेत, हुशार आहेत, तर त्या वडील त्यावेळेस एकदम निश्चिंत व्हायचे. मला गवळे सरांची या निमित्तानं खूप आठवण येते, कारण गवळे सर आम्हाला खरं म्हणजे आता आपण बघतो की आताच्या हल्लीच्या मुलांना आपण पहिलीपासून इंग्लिश इंट्रोड्यूस करत आहोत, पण आम आमच्या वेळेला पाचव्या वर्गात गेल्यानंतर ए बी सी डी आपल्याला त्या ठिकाणी शिकवली जायची. पण असं असताना त्या गवळे सरांनी आमची इंग्रजीची एवढी चांगली तयारी करून घेतली, त्याचा परिणाम असा झाला की मला पुढे इंग्रजी विषयामध्ये आवड निर्माण झाली. मी ग्रॅज्युएशनला पी जीला पण माझा इंग्रजी विषय त्या ठिकाणी घेतला आणि इंग्रजी विषयाचा शिक्षक म्हणून त्या ठिकाणी सुरुवात केली. मी I T आयमध्ये असताना इंग्लिश लँग्वेज इन्स्ट्रक्टर म्हणून त्या ठिकाणी नोकरी केली आणि इंग्रजी म्हणजे काय म्हणतात ते सर जर नसते ते जिल्हा परिषदचे, तर मी या विषयामध्ये एवढं प्रावीण्य म्हणजे किंवा गती मिळू शकलो नसतो किंवा करिअर करू शकलो नसतो.
धन्यवाद सर. सर, या ठिकाणी आता प्रत्येक शाळेत आपण शिकत असताना आपले काही चांगले आणि वाईट अनुभव असतात. तर सरांचा एखादा चांगला किंवा वाईट जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुधड या या गावाविषयी एक छोटासा अनुभव.
नाही, वाईट तर असे काही अनुभव नाहीच आहेत, म्हणजे कारण हुशार असल्यामुळं आणि काय म्हणा सगळ्या शिक्षकांचा आवडता असल्यामुळं असे काही प्रसंग कधी त्याचे वाईट त्या ठिकाणी कधी आले नाहीत. परंतु चांगले प्रसंग असे काय भरपूर आहेत, म्हणजे काय म्हणणार असं स्पेसिफिक असं काही सांगता येणार नाही, पण ब आहेत भरपूर प्रसंग आहेत, चांगलेच चांगलेच आहेत, जे जे काही अनुभव आहेत ते ते चांगलेच आहेत शाळेशी रिलेटेड.
धन्यवाद सर. आणि आत्ताच आपण सांगितल्याप्रमाणे आम्ही त्या सर्व गोष्टीचे साक्षीदार आहोत, कारण कर्डक मॅडम आल्याच्या नंतर आम्ही त्या ठिकाणी जवळून बघितलेलं आहे. कारण एक दोन तीन रूम आणि साडेआठ ते नऊ लाख रुपयाचं आपल्याकडून एक शाळेसाठी खूप छान प्रकारे अशी त्या ठिकाणी बांधकाम वगैरे करून दिलं, त्याबद्दल आपले आभार. आणि असे बऱ्याच गावामधून एक उच्चपदस्थ काही अधिकारी असतात, काही शिक्षक वेगवेगळ्या पदावर कार्यरत असणारे, यांच्यासाठी आपणाकडून खूप मोठी प्रेरणा या ठिकाणी मिळेल. तर
नाही, खरं म्हणजे आपण याच्यामध्ये काय असं वेगळं काही केलं नाही, काय फार छोटी गोष्ट आपण केली. जे शाळेनं आपल्याला दिलंय त्याच्या बदल्यात आपण जे काही शाळेला दिलं ते फार नगण्य आहे किंवा फार ते किरकोळ आहे. आज खरं म्हणजे शाळेमुळे जर आमच्या तिघा भावांचं करिअर जर त्या ठिकाणी झालं असेल तर आपण जे काही केलंय शाळेसाठी ते अत्यंत क्षुल्लक बाब आहे.
उल्लेख आला म्हणून त्या ठिकाणी केला. अदरवाईज आपलं एक फार साधे बाब आहे की आपण एखादी वर्गखोली त्या ठिकाणी दिलेली आहेत, ज्या आपण नेहमी म्हणतो असतो की ज्यावेळेस ज्या वेळेस आपण मराठी माध्यमाच्या शाळेसमोरून जातो किंवा जिल्हा परिषद सारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेसमोरून जातो त्यावेळेस आपल्या मनात अशी भा भावना येते की बा सर्वांचं करिअर घडून ही शाळा मोडकळीला आली. आणि जेव्हा जेव्हा आपण खाजगी इंग्रजी माध्यमाच्या शाळेसमोरून जातो तर त्यावेळेला पालकांचं कंबरडं मोडून ही शाळा एवढी मोठी झाली असं आपल्या मनामध्ये त्यावेळी आविर्भाव त्या ठिकाणी येत असतो. तर या या शाळांना आपणच मदत केली पाहिजे. या विद्यार्थ्यांना सुद्धा आपणच त्या ठिकाणी जेवढं काही आपल्याला देता येईल, म्हणजे हे तर समजा भौतिक सुविधाच्या बाबतीत झालं, पण मला तर असं राऊंड राऊंड वाटतं की गावामध्ये जे काही ग्रॅज्युएट मुलं आहेत, अंडर ग्रॅज्युएट मुलं आहेत, शिकलेल्या सुना असतील, तर यांनी सुद्धा शाळेमध्ये अध्यापनाच्या माध्यमातून योगदान त्या ठिकाणी दिलं पाहिजे. शासनाची अशी अपेक्षा आहे की समाज सहभाग समाज सहभाग आपण जे काही म्हणतो तो तो केवळ आर्थिक स्वरूपाच्या माध्यमातूनच नव्हे तर गावामध्ये जे रिटायर्ड झालेले अधिकारी असतात, ज्या उच्च शिक्षित मुली असतात, सुना असतात, मुलं किंवा रिटायर्ड झालेले शिक्षक असतात, यांनी सुद्धा शाळेकडे खूप लक्ष द्या दिलं पाहिजे. शाळेमध्ये त्यांचा सहभाग असला पाहिजे. त्यांचे जे काही विषयांवर त्यांना गती आहे किंवा त्यांचं कमांड आहे त्या विषयाचं त्यांनी अध्यापन मुलांना त्या ठिकाणी एक वेगळेपण पण मिळेल मुलांना, आणि एक वेगळा शिक्षक आल्यानंतर जी उत्सुकता असते मुलांना त्याच्याकडनं शिकण्याची असते. तर अशा पद्धतीनं आपण हे केलं पाहिजे. आणि आपण जर मोठ्या पदांवर असाल तर आपण खरंच नक्कीच आपले, कारण शाळा ही मंदिरं आहेत आणि हे मंदिरं जर त्या ठिकाणी सक्षम उभे राहिले तर आपण जसे उच्च पदापर्यंत आलो तसे आपल्यासारखे अनेक, आपण आलो म्हणजे काम संपलं असं नाही, तर आपल्यासारख्या अनेकांना आपण त्या ठिकाणी मदतीचा हात दिला पाहिजे आणि त्यांना गायडन्सच्या स्वरूपामध्ये असेल, करिअर काउन्सिलिंगच्या स्वरूपात असेल किंवा अन्य बाबतीत असेल, आपण त्यांना ती त्या ठिकाणी सतत मदत करत राहिलो पाहिजे. मला असं वाटतं की तरच आपलं जे काही ऋण आहेत शाळेची ते काही अंशी आपण त्या ठिकाणी फेडू शकू.
सर, हा एक प्रश्न राहून गेला होता की सर आपण ज्यावेळेस शिकून डिग्री झाल्याच्या नंतर नोकरीची सुरुवात नेमकी कोणत्या गावातून केली?
खरं म्हणजे ज्यावेळेस मी बी एड होऊन आलो, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की पुणे विद्यापीठाचं ग्रॅज्युएशन होतं, मुंबई विद्यापीठाचं बी एड होतं, हिंदी, इंग्लिश, जर्मन वगैरे असं एवढं होतं. त्यामुळे मी ज्या ज्याही ठिकाणी इंटरव्ह्यूला जायचो त्या ठिकाणी सिलेक्शन व्हायचं. परंतु माझी जी सुरुवात आहे, मी माध्यमिक शिक्षक म्हणून पंडित दीनदयाल उपाध्याय शिक्षण संस्थेच्या त्र्यंबकेश्वर विद्यालय कुबेर गेवराई या ठिकाणाहून त्या ठिकाणी केली होती. परंतु मी काय फार काळ मला त्या ठिकाणी राहण्याचा योग आला नाही. ती शाळा विना अनुदानित होती, परंतु माझं काम त्यांनी बघितलं. मी शनिवारी जायचो, रविवारी जायचो, दिवसभर मुलांना इंग्रजी शिकवायचो. कारण जी मुलं आठवीतून नववीत, नववीतून दहावीत आली होती ती इंग्रजी विषयाच्या शिक्षकाविना ती आलेली होती आणि मुलांना इंग्रजीचं त्या ठिकाणी काहीच माहीत नव्हतं किंवा त्यांचा त्यांची तयारी झालेली नव्हती. तर मी त्यांच्यासाठी दिवस दिवस एरवीसुद्धा मी कधी टोल किंवा बेल हा प्रकार त्या ठिकाणी ठेवला नव्हता. मी दहावीच्या वर्गावर जायचो, जेव्हा मुलांना कंटाळा आला, मला कंटाळा आला, तेव्हा नववीच्या वर्गावर जायचो, मग आठवीच्या वर्गावर जायचो.
सुट्टीमध्ये पण तयारी करून घ्यायचो. आणि एवढं मी मेहनत घेतली मुलांसाठी की निकाल सत्त्याण्णव टक्के लागला. आणि म्हणून संस्थेने मला त्यांचं वरुड काजी या हायस्कूलमध्ये नवीन तुकडी मिळाली होती शंभर टक्क्याची, तिथं मला एकही रुपया खर्च नाही, अगोदरही घेतला नव्हता आणि नंतर पण नाही घेता मला त्यांचं बक्षीस म्हणून त्या ठिकाणी मला फुल स्केलवर त्या ठिकाणी घेतलं. परंतु मी निवड मंडळाची परीक्षा अगोदर दिलेली होती आणि एका वर्षात मी दोन निवड मंडळाच्या परीक्षा पास झालो होतो. तर मी तिकडे नंतर बीडला जॉईन केलं, government I T I Beed, नंतर उस्मानाबादला, नंतर पुन्हा औरंगाबादला, असे मी तीन ठिकाणी I T आयमध्ये नोकरी केली. आणि नंतर मग मी जिल्हा परिषदला शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून आलो.
एक प्रश्न नाही तो, परंतु आजच्या तुम्ही ज्या उच्चपदस्थ आज या ठिकाणी आहात तर तुम्ही पालक आणि शिक्षक आणि विद्यार्थी यांना एक काय संदेश द्याल?
नाही, संदेश आहे की आपल्या स्वतःवर आपण विश्वास ठेवला पाहिजे, आपण स्वतःला अंडर एस्टिमेट नाही केलं पाहिजे आणि आपण तन मन धन लावून, कारण शिक्षणासारखं तुम्हाला दुसरं कुठलं प्रभावी असतं. आपण नेहमी म्हणतो, नेल्सन डॉक्टर नेल्सन मंडेला यांनी सांगितलेलं आहे की education is the most powerful weapon that can be used to change the society. तुम्हाला समाजाचा विकास साधायचा असेल, तुम्हाला जर समाजाचा विकास खऱ्या अर्थाने करायचा असेल तर शिक्षणासारखं प्रभावी माध्यम किंवा शस्त्र किंवा अस्त्र दुसरं कुठलं नाही. आणि हे आपल्याला इतकं सहजासहजी त्या ठिकाणी अवेलेबल झालेलं आहे, तर आपण चांगल्या प्रकारचं शिक्षण घेतलं पाहिजे. आपण सातवी आठवीला असतानापासूनच कुठली क्षेत्र आहेत, आपली स्वतःची क्षमता काय आहे, आपली स्वतःची आवड काय आहे आणि कोणत्या क्षेत्रात आपण करिअर करू शकतो हे विद्यार्थ्यांना आपण प्रॉपर गाईड केलं पाहिजे. पालकांच्या माध्यमातून आपण शिक्षकांनी गाईड केलं पाहिजे, कारण शिक्षकावर फार मोठी जबाबदारी आहे, कारण पालकांना त्यातलं फारशी गती नाही, नॉलेज नाही, परंतु कोणती कोणती क्षेत्र आहेत मुलांना करिअर करण्यासाठीची हे शिक्षक चांगल्या पद्धतीने त्यांना सांगू शकतो. आणि सातवी आठवीपासून हे वेगवेगळ्या क्षेत्राचं आपण कळत नकळत विद्यार्थ्यांना ज्ञान त्या ठिकाणी दिलं पाहिजे. फक्त डॉक्टर आणि इंजिनियर ही दोनच क्षेत्र आहेत करिअर करण्यासाठीची, हा जो काही समज त्या ठिकाणी वाढलेला आहे तर त्याला कुठेतरी छेद दिला गेला पाहिजे. तुम्ही चांगले सायंटिस्ट होऊ शकता, तुम्ही आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्समध्ये तुम्ही चांगल्या पदावर जॉब करून देशाची सेवा पण करू शकता, तुम्ही कृषी क्षेत्रात काम करू शकता, अशी खूप अशी क्षेत्र आहेत. तुम्ही सी ए होऊ शकता, तुम्ही आर्किटेक्चर होऊ शकता, परंतु याची तोंडओळख जी आहे ती आपण सातवी आठवीपासून मुलांना वर्षभरातून चार पाच वेळेस वेगळ्या क्षेत्रातले जर नामांकित जर आपण तज्ज्ञ आणले, मुलांसमोर त्यांना बोलतं केलं, उद्बोधन केलं मुलांचं, त्यांना दृष्टी दिली किंवा त्यांच्यासमोर हे रोल मॉडेल ठेवले तरच आपल्या मुलांना ते तसं होण्याची होण्याची इच्छा किंवा प्रेरणा त्या ठिकाणी मिळेल आणि त्या तसा ध्यास मुलं त्या ठिकाणी घेतील आणि त्या क्षेत्रात नावलौकिक करतील.
धन्यवाद सर. इतक्या व्यस्त दिनक्रमातून आपण वेळात वेळ काढून इथे आलात आणि जिल्हा परिषद शाळेचं जे आपलं अभिमानास्पद शैक्षणिक सुरुवात आहे त्याबद्दल आणि संपूर्ण आत्तापर्यंतच्या कारकिर्दीबद्दल आम्हाला सर्वांना माहिती दिली. त्यासोबतच जे आपला फ्युचर प्लॅन आहे की शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्याला अजून काय योगदान द्यावंसं वाटतं, या संदर्भामध्ये आम्हाला जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल आमच्या संपूर्ण टीमकडून मी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि आपल्या पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा देते. Thank you.
फारच लवकर माझं पण आता जॉईंट डायरेक्टर या पदावर त्या ठिकाणी प्रमोशन होणार आहे. म्हणजे प्रोसेस मंत्रालयामध्ये चालू आहे, डी पी सी झालेली आहे, पोस्टिंग बाकी आहे. मला वाटतं या मंथ एंडपर्यंत जॉईंट डायरेक्टर या सेकंड जे आमच्या हायरार्कीमध्ये डायरेक्टर हे शेवटचं पद असतं, त्याच्यानंतर सेकंड पोस्ट जी असते जॉईंट डायरेक्टरची, त्या पदावर त्या ठिकाणी प्रमोशन होईल अशी त्या ठिकाणी अपेक्षा आहे. तुमच्या सर्वांची सदिच्छा सोबत आहे असं मी त्या ठिकाणी गृहीत धरतो. धन्यवाद.